नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पालकची एकदम चमचमीत आणि मस्त पाच अगदी पाच मिनिटात होणारी भाजी, जी की टिफिनसाठी सुद्धा तुम्ही झटकीपट असं बनवून देऊ शकता. तर एक कढई घेतली, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करा. तर ही मी कढई घेतलेली आहे, गॅस माझा ऑन केलेला आहे. यात मी अगोदर तळण तळले तळलेलं होतं, त्यामुळं कढई थोडीशी गरमच आहे. यात आता मी तेल घालते एक पळी. तेल आपण गरम होऊ देऊ. खूप सोपी पद्धत आहे, झटकीपट होते आणि एकदम जसे जे घरातले आपले मसाले आहेत त्याच मसाल्याने मी बनवणार आहे. काही वेगळा मसाला बनवणार नाही किंवा काही वेगळं पण काही बनवायला जाणार नाही. झटकीपट बनणारी ही रेसिपी आहे आणि मुलांना पण खूप आवडते, टिफिनसाठी पण खूप छान आहे. तर आपलं तेल हे गरम होतंय, तर छानपैकी तेल आपलं गरम झालेलं आहे. यात मी पाव चमचा मोहरी, त्यानंतर पाव चमचा जिरे, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचं पेस्ट करून ते यूज करते. यात जाईल हलकंसं फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला यात कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला थोडंसं फ्राय करून घेऊ. आता जर तुम्हाला भाजीमध्ये तेल हवं असेल, काही जण काय करतात भरपूर तेल टाकतात पण तेलच म्हणजे येत नाही त्यांच्या भाजीला. तर आता हे कांदा टाकलेला आहे, कांदा टाकल्यानंतर आपण यात मसाले टाकणार आहोत. पाव चमचा हळद, तुमच्या आवडीनुसार तिखट, मी थोडंसं मसाल्याचं म्हणजे जे आपण काळा मसाला म्हणतो ते पण टाकलेलं आहे यात. तर या व्यतिरिक्त जाणार आहे थोडासा चिकन मसाला. हा बघा इथे मी टाकलेला आहे आत्ता जस्ट चिकन मसाला अर्धा चमचा.
असेल तुमच्याकडं तर धनिया पावडर टाका अर्धा चमचा आणि पाव चमचा गरम मसाला असेल तर, नसेल तर स्किप करू शकता. आता याला फ्राय करून घेऊ थोडंसं. यानंतर टाकणार आहोत आपण टोमॅटो. टोमॅटोला छान असं फ्राय करून घेऊ. आता टोमॅटो आलं म्हणल्यानंतर मीठ आलं, टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ मी अर्धा चमचा टाकते, परत टेस्ट करून परत यूज करणार आहे जर लागलंच तर. आता याला थोडंसं मऊपणा येऊ द्या टोमॅटोला, मग आपण भाजी टाकून घेऊ. बघा हलकेसे मऊ झालेले आहेत छानपैकी टोमॅटो. आता यात आपण मी भाजी स्वच्छ निवडून धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही भाजी ॲड करणार आहे, पण ही भाजी ॲड केल्यानंतर यात पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, कारण ऑलरेडी पालकला भरपूर पाणी असतं आणि ते पाणी भरपूर प्रमाणात भाजीला सुटतं आता. तर हे आता मी भाजी टाकून एक वेळेस फ्राय करून घेते, म्हणजे खालीवर करून घेते. थोडंसं असं मी खालीवर करून घेतलेलं आहे. आता याला झाकून ठेवूया, कारण मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे आधीच. हे बघा, आता याला मी झाकून घेते. याला झाकून मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती एक दोन वेळेस असं झाकण काढून खालीवर करून पण घ्यायचं आहे आपल्याला. बघा एक मिनिट झाल्यानंतर मी याला काढून असं खालीवर करून घेतलेलं आहे. बघा भाजीचं पण प्रमाण कमी झालेलं आहे आणि छानपैकी असं भाजीला आपल्या पाणी सुटलेलं आहे. तर याला आणखीन मी शिजू देते छान मस्त. चला तर मग आपली भाजी ही शिजली बघूया. हे बघा, थांबा दाखवते तुम्हाला. आता या भाजीत मी थोडंसं शेंगाचं कूट टाकणार आहे, दोन चमचे.
त्यामुळं एकदम चवदार आणि मस्त टेस्टी अशी ही भाजी लागते, खूप छान. यानंतर कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तर स्किप करा, काही हरकत नाही. यात कढीपत्ताही यूज करू शकता, तोही खूप छान लागतो. मस्त अशी ही भाजी आपली झालेली आहे. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.